karjat तालुक्यातील कडाव जिल्हा परिषद गटात परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार मारुती उर्फ बाबू घारे यांचा जोरदार प्रचार सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे व शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत या दोन्ही नेत्यांनी स्थापन केलेल्या परिवर्तन विकास आघाडीच्या कडाव जिल्हा परिषदचे उमेदवार बाबू घारे व वाकस पंचायत समितीचे उमेदवार नितीन धुळे यांच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. बाबू घारे हे मशाळ तर नितीन धुळे हे घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. आज झालेल्या प्रचार दौऱ्यादरम्यान परिवर्तन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत मोठी गर्दी केली होती. नितीन धुळे यांचा दांडगा जनसंपर्क, दिलदोस्ती दुनियादारीमधील देवमाणूस म्हणून नितीन धुळे यांच्याकडे तरुण वर्ग पाहत आहे. सामाजिक कार्यकर्ते म्हणून पंचक्रोशीत नितीन धुळे यांचा प्रभाव आहे, तर बाबू घारे हे अत्यंत प्रेमळ व मनमिलावू स्वभावाचे आहेत. त्यांच्या या स्वभावामुळे संपूर्ण karjat तालुक्यात ते लोकप्रिय आहेत. karjat तालुक्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत बाबू घारे यांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. रोखठोक बोलणारा नेता म्हणून बाबू घारे यांची नवी ओळख आहे. सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यात बाबू घारे यांचा नेहमीच सहभाग असतो. कार्यकर्त्यांची ताकद आणि जनतेचा प्रतिसाद यामुळे कडाव जिल्हा परिषद गटातून बाबू घारे व वाकस पंचायत समिती गणातून नितीन धुळे हे दोन्ही उमेदवार जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येतील असा ठाम विश्वास कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. आपल्या विभागातील तरुणांना जास्तीत जास्त रोजगार देण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. तसेच येणाऱ्या काळात नागरिकांना भेडसावणाऱ्या पाणी, वीज, रस्ते, रोजगार या समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले.
खूप चांगला असा प्रतिसाद या कडाव जिल्हा परिषद वार्डामध्ये आम्हाला मिळत आहे. मी असेल, माझ्या समवेत दोन पंचायत समितीचे उमेदवार नितीन धुले आणि चेतन पवाळी हे दोन उमेदवार खाली पंचायत समितीला आणि मी जिल्हा परिषदेला उमेदवार आहे. प्रचार करत असताना आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन मतदारांकडे आमचं आम्हाला मतदान करा म्हणून विनंती करत आहेत. जे काय मी दहा वर्ष या विभागामध्ये काम केलं त्या कामाची पोचपावती आज मला कुठेतरी मिळत आहे असं मला जनतेकडून दिसून येत आहे. हे बघा, विकास हा होतच राहील, याच्यापुढे रोड, रस्ते, लाईट हे तर झालेच आणि पुढे होत राहतील, परंतु जो काही बे बेरोजगार आहे, बेरोजगारीचा विषय आहे, सुशिक्षित तरुण आज घरामध्ये बसलेले आहेत, त्यांना कुठेतरी त्यांच्या हाताला काम दिलं पाहिजे. आपण मेन महत्त्वाचा मुद्दा बेरोजगारीचा आहे, त्याच्यासाठी येणाऱ्या पुढील कालामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काम करण्याची माझी इच्छा आहे. आणि या भागातील तरुण जर आपण बघितले तर चांगले असे शिकलेले सुशिक्षित तरुण आहेत, त्यांच्यासाठी एक पोलीस अकॅडमी नेरळ येथे चालू केलेली आहे. तेथेसुद्धा आता सत्तावीस ते अठ्ठावीस तरुण पोलीस प्रशिक्षण घेत आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या बऱ्याचशा संकल्पना माझ्या मनामध्ये आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये तरुणांवरती जास्तीत जास्त भर देण्याचं मी काम करेन.